मीरा भाईंदरमध्ये शिवसेनाचा कार्यकर्ता मेळावा पार पडला. यानिमित्त शिवसेना प्रणित हिंदुस्थान माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार सेना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष विकास मयेकर, मुंबई चिटणीस लितेश केरकर यांच्यातर्फे पदनियुक्ती देण्यात आली. मीरा भाईंदर कार्याध्यक्षपदी स्टीवन कार्डोजा, चिटणीसपदी सोहेल समद, मोरेश्वर कुंडले, यश जोशी, तुषार काजळे यांना माजी खासदार राजन विचारे यांच्या हस्ते नियुक्तीपत्रक देण्यात आले. या संपूर्ण कार्यक्रमाच्या वेळी अनेक दिग्गज नेते उपस्थित होते. संपर्क प्रमुख विनोद घोसाळकर, नरेश मरेना, निवडणूक विश्लेषक विश्वास उडगी, प्रवक्ते अनिश गाडवे, संपर्क संघटक रोशनी गायकवाड, जिल्हा प्रमुख प्रभाकर म्हात्रे, जिल्हा संघटक नीलम ढवण, उपजिल्हा संघटक प्राची पाटील, युवा सेना महाराष्ट्र सहसचिव सागर सावंत, जिल्हा अधिकारी दीपेश गावंड आदी कार्यकर्ते इथे उपस्थित होते. या संपूर्ण विषयासंदर्भात त्यांची काय प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ.
स्टीवन, काय सांगणार? शिवसेनामध्ये गेली कित्येक वर्ष तुम्ही इथे काम करत होता, आज एक नवीन जबाबदारी मिळालेली आहे, ती नक्की जबाबदारी तरी कोणती आणि त्याबाबत आपण काय सांगाल?
मला एक मोठी जबाबदारी दिली आहे, जी माथाडी कामगार, हिंदुस्थान माथाडी जनरल कामगार सेना आणि ट्रान्सपोर्ट सेना ह्याच्यामध्ये मला कार्याध्यक्ष पदी नियुक्ती केली आहे. आणि त्या संगती माझ्या संगती माझी जी टीम आहे जिल्ह्यावर, सोहेल समत, मोरेश्वर कुंडे, यश जोशी, तुषार काजळे यांना चिटणीसपदी नियुक्ती केली गेली आहे. तर मी खरोखर आभार मानतो लितेश केरकर साहेबांचा आणि विकास मयेकर साहेबांचा, जे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहे आणि आपले कट्टर शिवसैनिक आहे लितेशभाई. तर त्यासाठी मी त्यांचा आभार मानतो. ही एवढी मोठी जबाबदारी मला दिली आणि ती मी नक्कीच पार पाडणार आणि चांगल्या रीतीने जे वर्कर्स आहेत त्यांच्यासाठी आम्ही उभं राहणार. कुठलीही समस्या असू त्यांच्यासाठी एकदम खंबीरपणाने उभं राहणार आणि त्यांच्या समस्या आम्ही सॉल्व्ह करून देणार.
नाही, नक्कीच. तुम्ही आता जे म्हणाला की कामगारांची पण तुमच्याकडे जबाबदारी आहे. मीरा भाईंदरमध्ये अशा मेट्रोचं काम चालू असू द्या आणि कामगारांवरती खूप अत्याचार होतोय, त्यांचं ॲक्सिडेंट होत आहेत फार मोठ्या गोष्टीमध्ये. जयकुमार सारखे मोठमोठे बिल्डर कन्स्ट्रक्शनमध्ये लोक लक्ष देत नाहीये, तर त्यासाठी कुठे आवाज उचलणार तुम्ही?
हो, नक्की उचलणार. जसं परवा एक इन्सिडेंट झाला आहे कनक्या साईडला, एक वर्कर नवव्या माळावरून पडला आहे, तर त्याची जिम्मेदारी घेत नाही आहे कॉन्ट्रॅक्टर. ना त्याला बेल्ट होता ना काय होता, तर तो आत्ता पण ICUमध्ये व्हेंटिलेटरवर आहे. तर आम्ही त्या प्रयत्न करतोय की कमीत कमी त्याचे वाचायचे चान्सेस कमी, कमीत कमी त्याच्या फॅमिलीला, जे त्याचे लहान 3 बाळ आहे त्यांच्यासाठी आम्ही काय बिल्डरकडून जे आहे ते आम्ही समस्या सॉल्व्ह करून देऊ.
नाही, नक्की तुमच्यासाठी एक आनंदाचा क्षण आहे. आज तुमच्यासोबत काही तरुण मंडळी पक्षप्रवेश करणार आहेत. एका ठिकाणी मीरा भाईंदरमध्ये शिवसेनाला खडतर प्रवास आहे, त्याच्यामध्ये तरुण मंडळी शिवसेनेची साथ देत आहेत, त्याच्याबद्दल काय सांगाल?
आज पक्षप्रवेश आहे मुलांचा युवा सेनामध्ये आणि बेसिकमध्ये पण आहे. तर जी शिवसेना म्हणजे एक ताकद आहे, म्हणजे एक जोश आहे, तर तीच ताकद आम्ही परत एकदा एकदम जोशली युवाला सगळ्यांना जोडून एकदम पुढे घेऊन जाणार आणि ह्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये ही युवा सेना एवढी काम करून दाखवणार आणि जास्तीत जास्त सीट आणून दाखवणार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता काय सांगा, स्टीवनला एवढी मोठी जबाबदारी दिलेली आहे, त्याबद्दल स्टीवनबद्दल आपण काय म्हणा?
सर्वात प्रथम जय हिंद, जय महाराष्ट्र सर्वांना. आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पक्षाकडून मला किंवा जे आमचे अध्यक्ष आहेत विकास मयेकर साहेब, त्याचसोबत आपले बरेच शिवसैनिक जे ग्राउंड लेवलला काम म्हणजे बरेच प्रकारे करत असतात, तसं आज शिवनकडे युवा सेनेचं पद असून त्यांनी ते करून दाखवलं काम. जे त्याचं कारकिर्दी आहे जी बऱ्याच वयापासून आम्ही बघतो आहे, त्यासोबत लोकांसाठी जी होणारी धावपळ, ते सर्व बघता हे त्याला पद असंही देणं म्हणजे ते त्याचं म्हणजे बोलतात ना, एक स्वतःच्या मेहनतीच्या कष्टाने मिळालेली गोष्ट आहे. तर ते एक आपल्या पक्षातर्फे पण आम्हाला चांगलं वाटतं की त्या पदावरती तो इकडे नेमला गेल्यानंतर आज जे आम्हाला हवं आहे की या जागेमध्ये मीरा भाईंदरच्या ठिकाणी त्याचं जे कार्य आहे सर्व केलेलं, त्यासाठी तो सक्षम आहे आणि त्याचं पुढचं होणारं काम हे नक्कीच योग्य प्रकारे तो पार पाडेल अशी आम्हाला अपेक्षा आणि आशा आहे नक्कीच. त्याचसोबत आपले सोहेल समद साहेब आहेत, ह्यांना चिटणीस पदावरती घेण्यात आलेलं आहे हिंदुस्थान माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार सेना ह्याच्यावर. तर साहेबांकडनं पण पुढची जी कारकिर्दी असेल ती आपली एक वर्षाचा कार्यकाळ असतो त्याच्यामध्ये, पण शिवसैनिकाला वर्षाचा कार्यकाळ कधी नसतो, तो ग्राउंड लेवलला 24 तास अवेलेबल असतो लोकांसाठी. तर त्याप्रमाणे सोहेल साहेब पण आमच्यासाठी हिंदुस्थान माथाडीसाठी आणि कामगारांसाठी बरेच आपल्या पद्धतीने कार्य करतील अशी अपेक्षा बाळगतो.
तुमचं नाव काय? तुम्हाला शिवसेनेमार्फत एक नवीन जबाबदारी भेटलेली आहे, त्याबद्दल आपण काय सांगता?
माझं नाव यश जोशी आहे. मला जबाबदारी जी भेटली आहे ती मीरा भाईंदर चिटणीसची भेटली आहे, हिंदुस्थान माथाडी कामगार सेना जनरल ट्रान्सपोर्ट. मी आभार मानतो विकास मयेकर साहेबांच्या, त्यांनी आमच्यावरती जबाबदारी दिलेली.